आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा व सदैव ताज्या बातम्या पाहण्यासाठी जुळून राहा बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज सोबत. मी BM Gurav आपल्याकरता घेऊन आलेलो आहे आजच्या
उपस्थित सर्व शोकाकुल बांधव, खेडी परिवारातील, आपल्या या पंचक्रोशीतील सर्वांच्या सुखदुःखात नेहमी सहभागी होत असलेला परिवार म्हणजे मुक्तार सिंग भाऊ राजपूत यांचा परिवार. आज मुक्तार सिंग भाऊ राजपूत यांच्या अर्धांगिनी स्वर्गीय सौ अनुसयाताई मुक्तार सिंग राजपूत यांचं सकाळी 1:45 वाजता आजारानं दुःखद असं निधन झालं. त्यांच्या या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी या पंचक्रोशीतील तसेच बाहेर गावावरून सर्व आप्तेष्ट नातेवाईक, सर्व विविध क्षेत्रात काम करणारे मान्यवर मंडळी या सुखदुःखात, यांच्या दुःखामध्ये या ठिकाणी सहभागी झालेले आहात. अनुसयाताई राजपूत या आजारी असल्यामुळे त्यांच्या परिवाराने त्यांची खूप देखभाल केली.
व शेवटी ब्रेन हॅमरेजमुळे त्यांना संभाजीनगर येथे न्यावं लागलं. बुलढाण्यातील डॉक्टरांनी सांगितलं की शेवटची वेळ आहे, तरी सुद्धा राजपूत परिवाराने आपल्या आईसाठी शेवटपर्यंत प्रयत्न केले, परंतु परमेश्वराला जे मान्य ते शेवटी होते. आज आपल्यामधून अनुसयाताई मुक्तारसिंग राजपूत या सकाळी 1:45 वाजता निघून गेल्या. राजपूत परिवारावर जो दुःखाचा डोंगर कोसळला, त्या दुःखाच्या डोंगरामधून राजपूत परिवार तसेच अपचेष्ट सर्व शोकाकुल परिवार यांना सावरण्याची परमेश्वर संधी देवो, असे मी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. व या ठिकाणी उपस्थित आपल्या बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार धर्मवीर संजय भाऊ गायकवाड यांचे पुत्र कुणाल भाऊ गायकवाड यांना मी विनंती करतो की आपले श्रद्धांजलीपर आपले मनोगत व्यक्त करा.
माझ्या वडिलांचे जुने सहकारी तथा आमच्या कुटुंबातील ज्येष्ठ प्रमुख मुक्तासिंग काका राजपूत यांची पत्नीचा आज वैकुंठवासी अनुसुया आजी मुक्तासिंग भाऊ राजपूत यांच्या अंत्यविधीच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित सर्व नातेवाईक मंडळी, पाहुणे मंडळी, राजपूत परिवारावर प्रेम करणाऱ्या या ठिकाणी उपस्थित सर्व शोकाकुल परिवार, आज सकाळी 1:30 1:45च्या सुमारास आईंना देवाज्ञा झाली. आई सर्वांना सोडून या विश्वातून, या भूतलावून, या ब्रह्मांडातून आई या ठिकाणी निघून गेल्यात. आईंना दोन मुलं, नातू, नातवंड, असा खूप मोठा राजपूत परिवार आज आई गेल्याने या ठिकाणी पोरका झालेला आहे. मुक्तासिंग काका राजपूत असतील, गणेशसिंग भाऊ राजपूत असतील, सुभाषसिंग भाऊ राजपूत असतील, तर संपूर्ण राजपूत परिवार हा लोकांच्या सुखादुःखामध्ये 24 तास त्या ठिकाणी हजर असतो. ज्या कोणावर अन्याय होत असेल त्यांना न्याय देण्याचं काम संपूर्ण राजपूत परिवार या ठिकाणी करतंय. आणि आज खूप मोठा दुःखाचा महासागर सर्व राजपूत परिवार या ठिकाणी कोसळलेला आहे. आई गेल्याने जे दुःख राजपूत परिवार झालेलं आहे, तेवढं दुःख आज आमच्या गायकवाड परिवार देखील आज या ठिकाणी झालेलं आहे. खरोखर असं म्हणतात ना की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, अशा म्हणीप्रमाणे आई नावाची शिदोरी सरतही नसते आणि पुरतही नसते. आणि असं म्हणतात ना की देवाची पूजा केल्याने देव त्या ठिकाणी लवकर मिळत नाही, परंतु आईची जर सेवा केली तर देव त्या ठिकाणी नक्की मिळतो. संपूर्ण राजपूत परिवाराने आईची खूप चांगली सेवा या ठिकाणी केलेली आहे. आईंना ईश्वर चांगली चांगली जागा मिळो हीच प्रार्थना आई तुळजा भवानीचरणी करतो. बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार तसंच शिवसेनेचे संपर्क प्रमुख संजय गायकवाड यांच्या वतीने, माझ्या गायकवाड परिवाराच्या वतीने, सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने आईंना असं श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
आमदार प्रतापरावजी जाधव साहेब सुद्धा सहभागी आहेत. त्यांनी सुद्धा हे दुःख पेलण्याची शक्ती ईश्वर राजपूत परिवाराला देवो असा शोक संदेश दिल्लीवरून या ठिकाणी दिला आहे. तसेच धर्मवीर आमदार संजय भाऊ गायकवाड यांनी सुद्धा मुंबई येथून शोक संदेश या ठिकाणी पाठवलेला आहे. यानंतर मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी विनंती करतो आदरणीय जयश्रीताई शेळके यांना.
आईने अतिशय प्रेमाने, आदराने, दरवेळी अतिशय आनंदाने आदरातिथ्य केलं. आज ती माऊली आपल्यात नाही. निश्चितच अतिशय दुःखद असा हा प्रसंग आहे. आदरणीय मुक्तारसिंग भाऊ हे या पंचक्रोशीतील सामाजिक राजकीय क्षेत्रातील भीष्म पितामह म्हटल्यास वावगं ठरणार नाही असं व्यक्तिमत्व या मोताळा तालुका असेल, बुलढाणा तालुका असेल, या सगळ्या परिसरामध्ये आपल्या सामाजिक आणि राजकीय व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून, वाटचालीच्या माध्यमातून या परिसरात आपल्या कामाची वेगळी अशी छाप भाऊंनी आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाने निर्माण केली. आणि स्वतः अनुसया काकूंनी सुद्धा जिल्हा परिषद सदस्य म्हणून या परिसरामध्ये चांगल्या प्रकारचा विकास जो काही घडवून आणला त्याचे आपण सगळेच जण साक्षीदार आहोत. तोरणाळा येथील तोमर परिवाराच्या त्या कन्या आणि या ठिकाणी या खेडी पानेरा येथील मोरे परिवारामध्ये आल्यानंतर हे कुटुंब आपलंसं करून हे संपूर्ण परिवार चांगल्या प्रकारे हा सुसंस्कारित आणि संस्कारशील बनवण्याचं काम या आईने केलं. माय माय म्हणता माय साखरच पोत, खूपच ते दोन्ही हात काही केल्या होईना रीत, अशी आईची महती आहे आणि अशीच ही आई होती. आज यांच्या जाण्यामुळे जी काही पोकळी आज या राजपूत परिवारामध्ये निर्माण झाली ती निश्चितच कधी भरून निघणार नाही. आपल्या हयातीमध्येच या माऊलीने आपल्या मुलाच्या जाण्याचं दुःख सुद्धा पचवलं. दिवंगत दारासिंग भाऊंच्या जाण्यामुळे सुद्धा एक मोठा दुःखाचा डोंगर या परिवारावर कोसळलेला होता. त्या दुःखातून ते सावरले नुकतेच कुठेतरी आणि आज आईच्या जाण्यामुळे पुन्हा दुसरा मोठा दुःखाचा डोंगर या परिवारावर कोसळलाय. आईंच्या पश्चात बाबा मुक्तारसिंग भाऊ असतील, त्याचबरोबर त्यांची दोन्ही मुलं सुभाष भाऊ असतील, गणेश भाऊ असतील, त्यांचे दीर पुतणे आणि हा संपूर्ण राजपूत परिवार, पंचक्रोशीतील आपण सगळेच जण, आपल्या सगळ्यांनीच आपल्या मनामध्ये आपण आईचं छत्र हरवल्याची भावना आहे. आज आईच्या जाण्यामुळे कुटुंबावर आणि आपल्या सगळ्यांवर जो काही दुःखाचा डोंगर कोसळलाय त्यातून सावरण्याचं बळ सगळ्यांना मिळावं अशी प्रार्थना या ठिकाणी करते. दिवंगत आईच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करते आणि थांबते.
तुपकर साहेब यांना विनंती करतो की आपण आपलं श्रद्धांजली पर मनोगत व्यक्त करावं.
दिवंगत अनुसया आई मुक्तार सिंग राजपूत त्यांना शेवटचा निरोप देण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेला सगळा शोकाकुल जनसमुदाय. अनेकांनी आईंच्या जीवनपटाबद्दल या ठिकाणी प्रकाश टाकलेला आहे. राजकारणात जेव्हा एखादा माणूस सार्वजनिक जीवनात काम करत असतो तेव्हा त्याच्या घरची बाई त्याच्या पाठीशी उभी असल्याशिवाय तो माणूस आयुष्यात सक्सेस होत नाही किंवा यशस्वी होत नाही. मुक्तार सिंग भाऊंच्या सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये त्यांना जे काही यश मिळालं, त्यांना जी काही लोकप्रियता मिळाली, त्याच्या मागं अनुसया आईंचा मोठा वाटा आहे. त्या खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभ्या राहिल्या, त्यामुळेच कदाचित मुक्तार सिंग भाऊ हे सगळं उभं करू शकले. आईंनी सगळ्यांच्या सुखदुःखात सहभागी होणं, घरी आलेल्यांच्या प्रत्येकाच्या येण्या जाणाऱ्यांचं करणं हे काही साधं सोपं काम नसतं. राजकारणी माणसाच्या घरच्या बाईला प्रचंड सोसावं लागतं, खूप सहन करावं लागतं आणि ते सहन करूनच त्याच्यातूनच हे सगळं विश्व उभं होत असतं. आई आज गेल्या आणि या परिवाराचा एक आधारस्तंभ, एक खंबीर स्तंभ या ठिकाणी उखळला अशी भावना माझ्या मनामध्ये आहे. आईंच्या जाण्यामुळं मुक्तार सिंग भाऊ आहेत, गणेश सिंग भाऊ आहेत, सुभाष भाऊ आहेत, त्यांचा संपूर्ण राजपूत परिवार आहे. प्रचंड दुःखाचा डोंगर या परिवारावर कोसळलेला आहे. या दुःखातून सावरण्याची ईश्वर या राजपूत परिवाराला शक्ती देवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि जो विचारांचा, संस्काराचा वारसा आईंनी त्यांच्या मुलांना, गणेश भाऊला, सुभाष भाऊला किंवा सगळ्या पुतण्यांना दिलेला आहे, तो अतिशय ताकदीनं आणि नेटानं पुढे नेण्याचं काम ही सगळी मंडळी करतायत. या तालुक्याच्या राजकारणामध्ये स्वतंत्र ओळख या राजपूत परिवाराने अनेक
यानंतर मलकापूरचे माजी नगराध्यक्ष हरीश भाऊ रावळ यांना विनंती करतो की आपण आपलं भावपूर्ण श्रद्धांजलीपर मनोगत व्यक्त करावं. व यानंतर विजयजी अंभोरे यांनी सुद्धा या ठिकाणी यायचं आहे आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी, असे मी त्यांना विनंती करतो.
मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो व आमच्या तालुक्याचे आमदार गिरीश महाजन व महाराष्ट्राचे मंत्री त्यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी मला मेसेज त्यांनी दिला, त्यांच्या वतीने सुद्धा मी या ठिकाणी शोक संदेश व्यक्त करतो व राजपूत परिवारावरती जे दुःख झालंय ते पुनश्च त्यांना हे पेलण्याची शक्ती परमेश्वर त्यांना देवो व आमच्या ताईंना या ठाई चांगली जागा, चांगली येवणी प्राप्त करो, एवढीच ईश्वर चरणी प्रार्थना करतो.
जिल्हा परिषद सदस्य माजी
थांबतो. ओम शांती शांती.
हरीश भाऊ रावळ यांच्या वतीने विलास शिवाजी राजपूत राष्ट्रीय राजपूत करणी सेना खानदेश विभाग प्रमुख राजपूत दाखवू शकला की या ठिकाणी तोच मनोगत आपल्याला आपल्या समोर व्यक्त झालेला आहे. मी विनंती करतो आदरणीय हरीश भाऊ रावळ यांनी आपलं भावपूर्ण श्रद्धांजली साठी या ठिकाणी यायचं आहे.
सर्व संत सर्व आले.
विजयजी अंभोरे यांनी सुद्धा आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी या माईकजवळ येण्याची विनंती आपणास करण्यात येत आहे. जिल्हा परिषद सदस्य नामदेव भाऊ मगरुळे जळगाव यांना विनंती आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी यावं.
या ठिकाणी उपस्थित सर्व पंचक्रोशीतून आलेले शोकाकुल बंधूंनो, आमच्या ताई अनुसयाबाई मुक्तार सिंग राजपूत यांचं ज्यावेळेस दुःखाची हे कळाली.
चालेल, चालेल.
अरे बापरे.
नेते, भाषण ऐकलं तुमचं.
तुमचं काम बी चांगलं आहे ना? काम बी चांगलं आहे, दादाचं बी काम चांगलं आहे, कामावर खेळ आहे ना तो. मग.
आशीर्वाद आहे भाऊ तुमचे खरं. अलग अलग करत राहायचं काही जीवनामध्ये.
नाही, चांगलं आहे.
आमच्या इथे चांगली बाई वारली हो. हा, हीच वहिनी बाई.
आता मरण चांगलं तर वाईट आहे, प्रत्येकाचं मरण प्रत्येकाला लागत. भेटलं सगळे भेटले. हो, या.
बरोबर, राम राम. राम राम, राम राम.
राम राम माऊली.
हा, माऊली, राम राम. मग आता शूटिंग करतो ना तुमची.